नमस्कार, माझं नाव Dr. Neeraj Rayate. मी ज्युपिटर हॉस्पिटल पुणे येथे लॅप्रोस्कोपिक आणि रोबोटिक गॅस्ट्रोइंटेस्टायनल आणि जनरल सर्जन आहे. आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांनी आम्हाला फिस्चुलाबद्दल सविस्तर माहिती द्यायला सांगितली होती, म्हणून आपण फिस्चुला या विषयावर सविस्तर चर्चा करत आहोत. बऱ्याच जणांना फिस्चुलाचं निदानच होत नाही आणि त्यांना नेमकं कळत नाही की त्यांचा जो त्रास आहे तो पाईल्सचा आहे, फिशरचा आहे का फिस्चुलाचा आहे. या संडासच्या जागेच्या सगळ्याच प्रॉब्लेम्सना लोक कॉमनली पाईल्सचा त्रास आहे असं म्हणून टाकतात, असं नाव देऊन टाकतात. पण पाईल्सचा त्रास हा हिमोरॉइड्समुळे असू शकतो, फिशरमुळे असू शकतो किंवा फिस्चुलामुळे असू शकतो आणि या तिघांमधला फरक करणं अतिशय सोपं असतं. हिमोरॉइड्स अर्थात संडासच्या ठिकाणी आलेले मोठे मोठे कोंब. मोस्ट ऑफ the times हिमोरॉइड्समध्ये पेशंटला पेनलेस ब्लिडिंग असतं, म्हणजे कुठलाही त्रास न होता संडासला जाताना त्याच्याबरोबर भरपूर रक्तस्राव होत असेल तर त्याचा कारण हे हिमोरॉइड्स असू शकतं. तेच जर फिशरचा त्रास असेल तर पेशंटना खूप मिरच्या झोंबल्यासारखी संडासच्या ठिकाणी आग होत असते आणि त्याचबरोबर संडासच्या तोंडाला 12 o'clockला किंवा 6 o'clockला एक छोटीशी चीर पडलेली असते किंवा भेग पडलेली असते, यालाच आपण फिशर इन ॲनो असं म्हणतो. या जखमेमुळे आपल्याला प्रत्येक वेळेला संडासला जाताना किंवा संडास होताना प्रचंड आग होते आणि तो त्रास दिवसभर चालू राहू शकतो. फिशरमध्येही ब्लिडिंग होतं, पण फिशरमधलं ब्लिडिंग हे ड्रॉप ड्रॉप होत असतं, तर हिमोरॉइड्स मधलं ब्लिडिंग हे फ्लॅश इन पॅन म्हणजे भरपूर प्रमाणात होत असतं. ब्लिडिंग किंवा रक्तस्राव होत असताना तो बिना दुखण्याचा होत असेल तर तो हिमोरॉइडचा असण्याची शक्यता जास्त असते आणि तो दुखण्यासोबत होत असेल तर तो फिशरचा असण्याची शक्यता जास्त असते. फिशर आणि हिमोरॉइड याच्याशिवाय तिसरा जो प्रकार आहे त्याला फिस्चुला असं आपण म्हणतो आणि फिस्चुलामध्ये संडासच्या ठिकाणाहून आजूबाजूच्या भागामध्ये एक छोटासं गाठ उठते आणि त्यातनं पू किंवा शेंबडासारखा किंवा रक्तासारखा स्राव जातो आणि ही जी गाठ किंवा ही जी वाट तयार होते ती आतून संडासच्या तोंडाला कनेक्टेड असते. तर हे जे संडासचं तोंड आणि आजूबाजूच्या त्वचेवर असलेलं ॲबनॉर्मल कनेक्शन असतं ह्याला आपण फिस्चुला इन ॲनो असं म्हणतो. तर पाईल्समध्ये फिस्चुला, फिशर आणि हिमोराइड्स असे शास्त्रीयदृष्ट्या तीन प्रकार असतात आणि मला आशा आहे की या तिन्ही प्रकारांमधला नेमका फरक मी आता तुम्हाला समजावून सांगू शकलो आहे. तुम्हाला जर आता हा फरक कळला असेल तर तुमचा त्रास नेमका कुठल्या प्रकारात मोडतो हे समजून घ्या आणि जर तुम्हाला ते समजत नसेल तर जवळच्या तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवून ते समजून घेण्याचा प्रयत्न करा.
बऱ्याच पेशंटना पोट साफ होण्यासाठी त्रास असतो, ज्याला आपण शास्त्रीयदृष्ट्या कॉन्स्टिपेशन असं म्हणतो. आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास असलेल्या पेशंट्समध्ये कधी कधी फिशर आणि हिमोराइड्स हे दोन्ही त्रास एकत्र असण्याची शक्यता असते. बऱ्याच पेशंटमध्ये फिस्टुला होण्याआधी पेशंटना बरेच वर्ष फिशरचा त्रास असतो आणि त्या फिशरच्या त्रासातनं क्रॉनिक फिशरमधून फिस्टुला होण्याची शक्यता असते. त्यामुळे हिमोराइड्स, फिशर आणि फिस्टुला हे एकमेकाशी निगडीत असे आजार आहेत आणि ते इन कॉम्बिनेशन सुद्धा पेशंटमध्ये आढळू शकतात. मला आशा आहे की तुमचा फिशर, हिमोराइड्स आणि फिस्टुला मधला कन्फ्युजन मी आता दूर केला आहे. तुम्हाला हा जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून योग्य आणि शास्त्रीय माहिती आपण पेशंट्सपर्यंत पोहोचवू शकू. धन्यवाद.